सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे 19 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग कान्हा हुशारीनंच कृष्णाला स्वतःचा होमवर्क करायला भाग पाडत होता आणि कृष्णा होमवर्क करायला लागला. असेच काही दिवस गेले आणि आता कृष्णा आणि कान्हाची फायनल एक्झाम जवळ आली होती आणि आज खूप होमवर्क होता. रात्रभर जागून कान्हानं त्याचा सगळा होमवर्क कंप्लीट केला. कृष्णानं सुद्धा कसाबसा त्याचा होमवर्क कंप्लीट केला. दोघे स्कूलमध्ये गेले. मग कान्हा त्याची स्कूल बॅग त्याच्या बेंचवर ठेवून बाहेर गेला होता. तसं कृष्णाच्या मनात पुन्हा काहीतरी खोडकरपणा आला आणि त्यानं मुद्दाम कान्हाची सगळ्या होमवर्क नोटबुक घेतल्या आणि फाडून डस्टबिनमध्ये फेकून दिल्या आणि गुपचूप स्वतःच्या जागेवर जाऊन बसला. मग टीचर आल्या की कान्हाला ओरडतील असं त्याला वाटलं आणि तसंच झालं. टीचर आल्या आणि म्हणाल्या, सगळ्यांनी आपला आपला होमवर्क दाखवा आणि ज्यांचा पूर्ण नसेल त्याला मार्क मिळणार नाही आणि परीक्षेला सुद्धा बसू दिलं जाणार नाही. आणि सगळ्यांनी आपला होमवर्क दाखवला आणि जेव्हा कान्हानं त्याची स्कूल बॅग चेक केली तर त्याला त्याच्या नोटबुक सापडतच नव्हत्या आणि कान्हा फार अस्वस्थ झाला. त्यानं त्याची सगळी स्कूल बॅग चेक केली, खाली ओतली, पण नोटबुक कुठे गेल्या त्याला कळेना. चुकून घरी राहिल्या असतील का असं त्याला वाटलं, पण नाही, तो तर येताना घेऊन आला होता. तो त्याच्या नोटबुक विसरणं कधीच शक्य नव्हतं. मग नोटबुक गेल्या तरी कुठे म्हणून कान्हा निराश झाला. आणि आता टीचर त्याला म्हणाल्या, कान्हा, तू तुझा होमवर्क कंप्लीट केला नाहीस का? तू फक्त दाखवायचं राहिला आहेस. कान्हा म्हणाला, मॅडम, मी केला होता, पण माझी नोटबुक सापडत नाही, मी काय करू? आणि कृष्णा लगेच उठला आणि म्हणाला, मॅडम, अहो त्याने होमवर्क केलाच नाही. काल घरी गेल्यापासून खेळत होता त्याच्या भिकारड्या मैत्रिणीसोबत आणि आता तुम्हाला खोटं बोलतोय. आणि आता मॅडमसुद्धा म्हणाल्या, पण कान्हा खोटं बोलत नाहीच कधी, नेहमी त्याचा होमवर्क कंप्लीट असतो, ते सुद्धा सगळ्यात आधी. मग आजच असं कसं होईल? कान्हा, तू तुझ्या नोटबुक घरी विसरलास का? आणि कान्हा म्हणाला, नाही मॅडम, मी आणल्या होत्या नोटबुक. कान्हा आता रडकुंडीला आला होता आणि मॅडमच म्हणाल्या की उद्या घेऊन ये, तुझा अभ्यास नेहमीच पूर्ण असतो, म्हणून मी तुला एक दिवसाची सूट देते. आणि कान्हा पुन्हा रडायला लागला. खरंच त्यानं खूप मेहनतीनं ते सगळं पूर्ण केलं होतं.
आणि कृष्णा मात्र हसत होता. कान्हाच्या अख्ख्या रात्रीच्या मेहनतीवर कृष्णानं पाणी फिरवलं होतं. आणि मधली सुट्टी झाली आणि एक मुलगी आली आणि कान्हाला म्हणाली, कान्हा, अरे तुझ्या नोटबुक कृष्णानं फाडून टाकल्या आहेत, ते बघ डस्टबिनमध्ये. तसा कान्हा पळतच तिथं गेला आणि त्या सुंदर अक्षरातल्या त्या नोटबुक बघितल्या आणि खूप रडायला लागला. एक वेळ कृष्णानं त्याला थोबाडीत मारलं असतं, काही काम सांगितलं असतं तरी चाललं असतं, पण त्याच्या अभ्यासाच्या नोटबुक फाडल्या याचं त्याला फार वाईट वाटलं. मग पुन्हा कान्हा घरी आला आणि काहीही न खाता पिता अभ्यासच करत बसला. वंदना त्याला म्हणाली, कान्हा अरे कालच तू अभ्यास केलास ना इतका जागून, मग तरीही अजून राहिलाच आहे का? पण आता कान्हा कृष्णाच्या विरोधात काहीच न बोलता गुपचूप सगळं लिहित होता. आणि आज मात्र तो स्कूलमध्ये गेला त्याचा होमवर्क कंप्लीट करून आणि गेल्या गेल्या त्यानं सगळ्या नोटबुक शिक्षकांना दाखवल्या आणि शिक्षकांनी त्याला शाबासकी दिली. मग त्यांची फायनल एक्झाम झाली. सगळ्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या. ऋतू म्हणाली, श्री एक दिवस वेळ काढा ना, आपण मुलांसोबत कुठेतरी बाहेर फिरायला जाऊया. श्री म्हणाला, ऋतू अगं वेळच तर मिळत नाही, मी काय करू? बघता बघता कृष्णा आणि कान्हा 10 वर्षाचे झाले आता आणि उद्या कृष्णाचा बर्थडे होता. श्रीला आठवण झाली त्याच्या बाबांची. तो जेव्हा 10 वर्षाचा झाला होता तेव्हा त्याच्या बाबांनी त्याला 1 रुपयाचं नाणं दिलं होतं आणि श्रीसाठी ते फक्त 1 रुपयाचं नाणं नव्हतं, तर तो त्याच्या वडिलांचा आशीर्वाद होता, जो अजूनही त्याच्यासोबत होता. आणि आज तेच नाणं कृष्णाला द्यावं असं त्याच्या डोक्यात आलं आणि शहाणपणाच्या 4 गोष्टीही सांगाव्या, त्याला कळल्या तर कळल्या, कारण आता तो मोठा व्हायला लागलेला आहे असं श्रीला वाटलं. मग सकाळी उठल्या उठल्या डायनिंग टेबलवर बसलेले असताना श्री त्यांच्याकडे गेला आणि म्हणाला, कृष्णा हे बघ, आज मी तुला अशी गोष्ट देणार आहे जी मला खूप प्रिय आहे.
आता कृष्णाचं डोकं मोबाईलमध्येच होतं आणि तो मोबाईलमधल्या गेम सोडून रील्स बघायला लागला होता. तरुण मुलामुलींच्या गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडच्या रील्स त्याला आवडत होत्या आणि मुलींकडे बघण्याची त्याची नजरही बदलली होती. शेवटी बापासारखाच निघणार होता तो, यात काही वादच नव्हता. आणि ऋतू म्हणाली, कृष्णा, बाबा तुला काहीतरी बोलत आहेत, तुला ऐकायला येतंय का? आणि मग कृष्णानं मोबाईल थोडा बाजूला केला आणि त्याला वाटलं की एखादी कार वगैरे गिफ्ट देतात की काय. आणि तो म्हणाला, काय आहे सांगा. आणि श्री म्हणाला, हात पुढे कर. कृष्णानं हात पुढे केला तसं श्रीने त्याच्या हातावर 1 रुपयाचं नाणं ठेवलं आणि कृष्णानं त्या नाण्याकडे खूप म्हणजे खूप तुच्छतेनं बघितलं. आणि श्रीला वाटलं की तो त्याच्या भावना समजून घेत विचारेल की बाबा, हे नाणं कुठलं आहे, कोणाची आठवण आहे आणि हे तुम्हाला सगळ्यात जास्त प्रिय का आहे? पण आता कृष्णा तुच्छतेनं आणि तिरस्कारानं म्हणाला, हे काय आहे डॅड, मी भिकारी आहे का? तुम्ही मला 1 रुपया देताय? मला वाटलं आज माझा बर्थडे आहे तर तुम्ही काहीतरी मोठं गिफ्ट द्याल आणि तुम्ही काय देताय हे 1 रुपयाचं नाणं? मला नको असं काही. असं म्हणून त्यानं ते नाणं फेकलं आणि तसे श्रीच्या हृदयाचे हजार तुकडे झाले आणि ऋतूलासुद्धा मोठा धक्का बसला. श्रीच्या भावनांचा असा अपमान झाल्यामुळे श्री दुखावला आणि जर श्री दुखावला ना तर पुन्हा त्याला सावरणं खूप कठीण असतं. आणि इथे स्वतःचाच मुलगा त्याला वारंवार दुखावतो. आणि आता ते नाणं कृष्णानं फेकलं आणि ते उभंच घरंगळत गेलं आणि नेमकं जाऊन दरवाजात आलेल्या कान्हाच्या पायात गोल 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 फिरलं आणि तिथेच पडलं, अगदी कान्हाच्या समोर. आणि नेमका कान्हाचा पाय त्या नाण्यावर पडणारच होता, पण कान्हा न त्याचा पाय वरचेवर पकडला आणि बाजूला ठेवला आणि ते नाणं उचललं आणि हातावर घेतलं आणि टक लावून त्या नाण्याकडे बघत होता. आणि इकडे श्रीच्या डोळ्यात अश्रू आले होते आणि त्याचे अश्रू डोळ्यातून गालावर ओघळत होते. कृष्णा मात्र तिथून कधीच निघून गेला होता. आणि ऋतू श्रीकडे गेली आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, श्री नका ना वाईट वाटून घेऊ. आणि श्रीने त्याच्या गालावरचे अश्रू पुसले आणि डोळ्यातल्या अश्रूंना आतल्या आत पिऊन टाकलं आणि म्हणाला, ऋतू अगं कशाबद्दल वाईट वाटून घेऊ, आता सवय झाली आहे आपल्याच मुलाच्या हातून असा अपमान करून घेण्याची. ऋतू काहीतरी चुकतंय, काहीतरी गणित बिघडतंय असं वाटतंय मला. ऋतू माझं काय चुकतंय का गं? मी खूप जास्त शिस्तबद्ध वागतोय का?
कृष्णाच्या बाबतीत मला काहीच कळत नाही. आणि ऋतू त्याची समजूत घालत म्हणाली, श्री सगळं ठीक होईल, तुम्ही चिंता करू नका. श्री म्हणाला, ऋतू तो 1 वर्षाचा होता तरीही तसाच होता आणि आता 10 वर्षाचा झाला तरीही तसाच आहे आणि कदाचित 20 वर्षाचा झाला तरी असाच असेल. त्याचं आणि माझं कधीच पटणार नाही का गं? आमचं बाप लेकाचं नातं कधी सुधारेल? त्याचा आणि माझा एक प्रेमळ स्ट्रॉंग असा बॉन्ड कधी बनेल? असं म्हणत श्री नर्व्हस होत होता. मग कान्हानं ते सगळं ऐकलं आणि म्हणाला, साहेब मी येऊ का? तसं श्रीनं त्याच्याकडे पाठ केली आणि डोळे पुसले आणि पुन्हा खोटं खोटं हसत म्हणाला, अरे ये ना ये, तुला कधीपासून परवानगीची गरज पडली? आणि कान्हा आत आला आणि त्यानं श्रीला ऋतूला जवळजवळ उभा केलं आणि दरवर्षीसारखा एकत्रच दोघांना नमस्कार केला. तसं ऋतू आणि श्रीनं एकमेकांकडे पाहिलं आणि कान्हाला तोंड भरून आशीर्वाद दिले. दरवर्षी कान्हा त्या दोघांना असाच एकमेकांशेजारी उभा करून नमस्कार करायचा, पण त्यांच्या स्वतःच्या मुलाकडून असं काहीही घडून येत नव्हतं. त्याला तर फक्त आईवडिलांकडून गिफ्ट हवी असायची. आणि श्री म्हणाला, खूप मोठा हो, खूप शिक आणि तुझ्या आईचं नाव खूप मोठं कर. आणि कान्हा तुला काय गिफ्ट देऊ रे? आणि कान्हा म्हणाला, साहेब मी हे 1 रुपयाचं नाणं ठेवू का माझ्याजवळ? तसं श्रीनं त्याच्याकडे चमकून पाहिलं आणि कान्हा त्याच्यासमोर हात केला आणि त्याच्या तळहातात ते नाणं होतं. आणि श्री म्हणाला, हो तुलाच ठेव, पण लक्षात ठेव ह्या रुपयाची किंमत खूप असते, ज्याला नाही कळणार त्याला कळणारच नाही. आणि कान्हा म्हणाला, हो साहेब मी लक्षात ठेवीन, आणि निघून गेला. आणि ऋतू म्हणाली, श्री मला माफ करा, पण अहो ते नाणं तुमच्या वडिलांची शेवटची आठवण होती आणि ती आठवण आपल्याच घरात असायला हवी ना, ती तुमच्या मुलाकडे असायला हवी श्री, आणि तुम्ही ती देऊन टाकली. आणि श्री जाणाऱ्या कान्हाकडे बघून म्हणाला, नाही ऋतू, ही आठवण माझा मुलगा आहे म्हणून कृष्णाकडे असावी असं काहीच नाही, तर ज्याला त्याची किंमत आहे ना त्याच्याकडे ती असावी असं मला वाटतं, आणि कान्हाला माझ्या भावनांची कदर आहे. आणि ऋतू गप्प बसली. तिला आता कृष्णाचा फार राग आला होता, पण ती काहीच करू शकत नव्हती, कारण कृष्णा तिचं ऐकतच नव्हता. आणि मग सई आली कान्हाकडे. ती सुद्धा आता मोठी झाली होती, शाळेत जायला लागली होती आणि तिनं आत्तासुद्धा कान्हाला मोरपीस दिलं आणि ती दरवर्षी अशीच कान्हाला मोरपीस द्यायची. आणि आज श्री ऋतूला म्हणाला, ऋतू आज मी ना घरीच थांबणार आहे, संध्याकाळी पार्टी आहे ना. आणि ऋतू, आपण एक काम करूया का? मी कृष्णाच्या बर्थडेसाठी स्वतः केक बनवतो, त्याच्या आवडीच्या फ्लेवरचा, मग तरी तो मला बोलेल ना. आता खरं तर यानं काहीच फरक पडणार नव्हता हे ऋतूला माहीत होतं, पण तरीही ती म्हणाली, श्री चालेल, मीही तुमची मदत करते. मग श्रीनं निरंजनना खास फोन केला आणि आज बर्थडे पार्टी आहे, तुझ्या फॅमिलीसोबत ये असं सांगितलं. आणि श्रीनं किचनमध्ये जाऊन ॲप्रन घातलं आणि पटापट वंदनाला म्हणाला, मी सांगतो ते साहित्य दे. आणि वंदना म्हणाली, साहेब अहो आता तुम्ही काय कराल किचनमध्ये? श्री म्हणाला, मॅजिक, अगं मी केक करणार आहे, मी सुद्धा उत्तम शेफ आहे, समजलं? आणि वंदना म्हणाली, ते तर तुम्ही असालच, एवढ्या मोठ्या हॉटेलचे मालक आहात म्हणजे. आणि श्री ऋतूच्या कॉलेजमधली आठवण सांगत म्हणाला, वंदना पण तुझ्या मॅडम खूप मोठ्या मास्टर शेफ आहेत बरं का. कॉलेजमध्ये असताना त्यांनी एक टिश्यू पेपरची डिश बनवली होती, एकदम ऑसम. आणि खूप हसला. तशी ऋतूसुद्धा हसली आणि लाजून म्हणाली, काय हो श्री, विसरा ना आता ते, आता मला छान स्वयंपाक येतो. मग श्री म्हणाला, ओके बाबा, आता पटकन मला रवा द्या बरं. असं म्हणून त्यानं भरभर हात चालवायला सुरुवात केली आणि दिवसभर किचनमध्ये खपून त्यानं 5 लेअरचा एक छान केक बनवला स्वतःच्या हातानं. आणि शेवटी त्यावर श्रीकृष्ण श्रीरंग पंडित असं पूर्ण नाव टाकलं, कारण त्याला तर त्याचा मुलाचा पहिल्यापासून अभिमानच होता. पण मुलगाच नालायक होता, एकदाही बापाची मान अभिमानानं उंच जावी असं एकही काम करत नव्हता. मग हळूहळू गेस्ट यायला लागले. कृष्णासुद्धा तयार होऊन पार्टीत आला. सईलासुद्धा बोलावलेलं होतं आणि तिची आईसुद्धा आली होती. कृष्णाचे फ्रेंड आले होते आणि ते सगळे तशाच मस्तीत आणि गुरमीत पुन्हा कान्हाची खिल्ली उडवत होते. वंदना आणि सईची आई सगळ्यांनाच हवं नको ते बघत होत्या. निरंजन आणि श्री एकीकडे गप्पा मारत होते. कान्हासुद्धा वंदनाची मदत करत होता आणि सगळ्यांना ज्यूस देत होता आणि छोटीशी सईसुद्धा त्याची मदत करत होती आणि नुसती कान्हाच्या मागं मागं फिरायची. मग कान्हा ज्यूस घेऊन निरंजन आणि श्रीकडे आला आणि श्री म्हणाला, कान्हा अरे तुझा पण बर्थडे आहे ना, तू का काम करतोस? आणि चुणचुणीत कान्हा म्हणाला, साहेब उलट बर्थडे दिवशी जास्त काम करायचं असतं, म्हणजे जास्त प्रेरणा मिळते. तसं श्री हसला आणि निरंजनला म्हणाला, बघितलं, आणि निरंजनसुद्धा हसला आणि म्हणाला, बघितलं ना श्री, खरंच कान्हा खूप हुशार आहे, पण ही चिमुरडी कोण आहे त्याच्या मागे मागे फिरते? आणि श्री हळूच निरंजनच्या कानात म्हणाला, तिला राधा म्हटलं तरी चालेल, कान्हाची गर्लफ्रेंड आहे ती कान्हाची. तसं निरंजनने मोठे डोळे केले आणि म्हणाला, काय अरे श्री, अरे त्यांचं वय तरी बघ. आणि श्री खूप हसला आणि म्हणाला, वयाचं काय घेऊन बसलास, आता हेच मोठे होणार आहेत की, आणि बचपनवाला प्यार जवानी में कायम राहील तर काय हरकत आहे. आणि मला तर असंच वाटतं, दोघांची जोडी ना खूप सुंदर आहे. आणि त्या सईला कान्हाशिवाय करमतच नाही. आणि निरंजननं श्रीला हात जोडले आणि म्हणाला, कॉलेजमध्ये नव्हता इतका वात्रट झाला आहेस बाबा तू. आणि मग श्रीनं कान्हाच्या हातून ज्यूस घेतला, निरंजननं खाली वाकून सईकडून ज्यूस घेतला आणि ते दोघे गेले. आणि श्री निरंजनला म्हणाला, निरंजन तुला खरं खरं सांगू, तुझी आणि माझी दोस्ती इतकी छान आहे ना की तुझी जर मुलगी सापडली असती ना तर मी तिलाच माझी सून केली असती आणि आपली दोस्ती नात्यात बदलली असती. किती छान झालं असतं रे. आता मुग्धा मोठी आहे आणि तुझा मुलगा लहान आहे, पण माझा मुलगा मोठा आहे आणि तुझी मुलगी बरोबर वयात बसत होती. तसं निरंजन ज्यूस पिता पिता थांबला आणि खूप नाराज झाला आणि त्याला त्याच्या हरवलेल्या मुलीची पुन्हा आठवण यायला लागली. तसा श्री दुःखी झाला आणि मला, सॉरी निरंजन, अरे मला तुझ्या जखमेवरची खपली काढायची नव्हती. आणि निरंजन म्हणाला, श्री माझ्या जखमेनं खपली कधी धरलीच नाही, तर ती निघण्याचा प्रश्नच नाही. माझी जखम अजून ओलीच आहे आणि आता असं वाटतं की ती कधीच भरून येणार नाही. माझी जान्हवी, जानू कधीच मला भेटणार नाही, असं म्हणून निरंजन दुःखी झाला. आणि श्री म्हणाला, निरंजन पण काहीतरी खूण असेल ना रे तुझ्या मुलीला ओळखण्याची, नाहीतर अशीच कशी ती सापडणार? निरंजन म्हणाला, आहे ना, तिच्या डाव्या पायावर म्हणजेच तळपायात जन्मखूण आहे काळी. मग आता कृष्णानं मुद्दाम सई आणि कान्हाला बोलवून घेतलं आणि म्हणाला, माझ्या मित्रांसाठी तुम्ही दुसरं ज्यूस आणा आणि तुम्ही दोघांनीच आणायचं, समजलं? आणि मुद्दाम कान्हाला त्या सगळ्या शाळेतल्या फ्रेंडसोबत तो नोकरासारखं वागवत होता. श्रीनं ते बघितलं आणि त्यानं कान्हाला हाक मारून घेतली, जवळ बोलवलं आणि म्हणाला, कान्हा आज तुझा वाढदिवस आहे, तू इकडे ये आणि हे बघ तुझ्यासाठी काय आणले गिफ्ट, असं म्हणून एक बॉक्सकडे हात केला. कान्हाने ते बघितलं आणि त्यात खूप सगळी पुस्तकं बघून त्याला फार आनंद झाला. आणि कृष्णाला वाटलं इतकं काय गिफ्ट असेल त्यात जो तो इतका खुश आहे, म्हणून तो सुद्धा बघायला गेला. आणि जर खूप महागडं असेल ना ते गिफ्ट तर त्याच्याकडून हिसकावून घ्यायचं असं त्यानं ठरवलं. पण तिथं जाऊन त्यानं बघितलं तर ती पुस्तकं होती.
आणि तोंडवाकडं करत परत आला. पण आता ती पुस्तकं खूप महत्त्वाची होती आणि ती सगळी श्रीनं कान्हाला गिफ्ट केली. मग सई आणि कान्हा दोघं ते पुस्तक आउटहाऊसमध्ये ठेवली आणि केक कट करायला आणखीन वेळ होता आणि कृष्णानं पुन्हा त्याच्या मित्रांना सांगितलं की आता आपण त्या नोकराची गंमत करूया. आणि त्यानं कान्हाला बोलवून घेतलं आणि त्याच्या पाठीमागं सईसुद्धा गेली. आणि कृष्णानं त्याच्या मित्राच्या हातातलं एक उष्ट आईस्क्रीम घेतलं आणि तो कान्हाला देत म्हणाला, हे घे, हे आईस्क्रीम तू संपवायचं आहेस, तू नोकर आहेस आणि मी सांगितलेलं तू ऐकलं पाहिजे, आणि जर तू नाही ऐकलं तर तुला तुझ्या आईची शपथ आहे, घे आणि संपव ते आईस्क्रीम. असं म्हणून ती आईस्क्रीमची कांडी कान्हाच्या हातात दिली. आता ते ऐकून सईला फार राग आला होता, पण ती काही बोलू शकत नव्हती. कृष्णा आणि त्याचे सगळे मित्र आता कान्हा उष्टी आईस्क्रीम खाणार म्हणून त्याच्याकडे बघत होते आणि शाळेमध्ये गेल्यानंतर त्याची खिल्ली उडवायला मोकळे. आणि कान्हानं ती आईस्क्रीमची कांडी आता हातात घेतली आणि फक्त तिच्याकडे बघत राहिला आणि कधीकधी कृष्णाकडे सुद्धा त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघायचा. आणि कृष्णाला वाटलं कान्हा आता खाईल, मग खाईल, कारण त्याच्या आईची शपथ घातली आहे ना, आणि तो ती कधीच मोडणार नाही आईची शपथ. पण आता सगळी आईस्क्रीम संपून गेली, वितळून खाली पडली आणि कृष्णा चिडला आणि म्हणाला, तुला म्हणालो होतो ना ही तू संपवायची, तू माझं ऐकणार नाहीस का? आणि कान्हा म्हणाला, मग संपवली की, तू असं म्हणाला होता की आईस्क्रीमची कांडी संपवायची, मग ती खाऊन संपवायची की कशी पण संपवायची हे नव्हता बोललास, आणि मी संपवली. आणि कान्हा सईचा हात पकडून निघून गेला. तसे सगळे मित्र कृष्णावरच हसायला लागले आणि म्हणाले, कान्हा फारच हुशार आहे की. आणि कृष्णा पुन्हा चिडला. मग ऋतू म्हणाली, चला कृष्णा केक कापायला ये. आता श्रीची तर फार इच्छा होती कान्हाला सुद्धा कृष्णा शेजारी उभा करून त्याचा पण बर्थडे करायची, पण नक्कीच कृष्णानं त्याचा अपमान केला असता, म्हणून श्री गप्प बसला. मग तो केक कृष्णासमोर आला आणि तो केक बघून आणि त्यावरचं ते नाव बघून कृष्णा चिडला, त्याला फार राग आला आणि आधी तर त्यानं चाकून ते नाव काढून टाकलं आणि म्हणाला, मॉम यावर माझं नाव क्रिश असं का नाही टाकलं, हे मला नाव अजिबात आवडत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा केक घरी केलेला आहे ना, मग मला नको, मला 7 स्टार हॉटेलमधला केक पाहिजे, नाहीतर मी केकच कापणार नाही. तसं पुन्हा एकदा श्रीला दुःख झालं, पण आता पार्टीमध्ये काही वांदे नकोत म्हणून त्यानं पटकन दुसरा केक ऑर्डर केला 7 स्टार हॉटेलमधला, आणि तो केक श्रीनं बनवलेला बाजूलाच ठेवला.
मग कृष्णाचा बर्थडे झाला आणि आता त्या केकचं काय करायचं असा प्रश्न ऋतूला पडला आणि त्याचं उत्तर तिलाच सापडलं. कृष्णानं केक घेतला नाही म्हणून श्री दुखावलेत ना, मग या केकचा जर चांगला उपयोग झाला तर श्रीला नक्कीच आनंद होणार. म्हणून ऋतूनं तो केक कापायला कान्हाला बोलवलं आणि तो केक कापून कान्हाचा वाढदिवस साजरा केला आणि ते बघून खरंच श्रीला खूप आनंद झाला. आणि कान्हानं सगळ्यात पहिल्यांदा श्रीला केक भरवला आणि श्रीच्या डोळ्यात आनंद अश्रू साठले आणि त्या केकची गोडी आणखीनच वाढली.